च्या ब्रेकिंग न्यूजसाठी आमच्यासोबत राहिल्याबद्दल धन्यवाद. जलद, विश्वासार्ह आणि सविस्तर बातम्यांसाठी वन मिनिट न्यूजला सबस्क्राईब करा.
नेपाळमध्ये सुरू असलेल्या हिंसा आणि अशांततेच्या पार्श्वभूमीवर भारताने आपल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी मोठे पाऊल उचलले आहे. जनरेशन झेडच्या नेतृत्वाखाली सुरू झालेले हे आंदोलन, जे सोशल मीडियावरील बंदी आणि भ्रष्टाचाराविरोधात होते, आता हिंसक बनले आहे. राजधानी काठमांडूसह अनेक शहरांमध्ये जाळपोळ आणि तोडफोडीच्या घटना घडत आहेत. आंदोलक आणि सुरक्षा दलांमध्ये झालेल्या संघर्षात अनेक तरुण आंदोलकांचा मृत्यू झाला आहे. या गंभीर परिस्थितीची भारताने तात्काळ दखल घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिल्लीत एका उच्चस्तरीय सुरक्षा समितीची बैठक घेतली. नेपाळमधील हिंसा हृदयद्रावक असल्याचे सांगत त्यांनी नेपाळी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले. परराष्ट्र मंत्रालयाने मा नेपाळमध्ये असलेल्या भारतीय नागरिकांसाठी एक सल्लागार सूचना जारी केली असून त्यांना घरातच राहण्याचा आणि अनावश्यक प्रवास टाळण्याचा सल्ला दिला आहे. यासोबतच भारताने तिथे अडकलेल्या नागरिकांना परत आणण्यासाठी एक मोठे अभियान सुरू केले आहे. काठमांडूचे त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळ बंद झाल्यामुळे एअर इंडिया आणि इंडिगो सारख्या विमान कंपन्यांनी विशेष उड्डाणे सुरू केली आहेत. यातून तीर्थयात्री आणि पर्यटक अशा सर्व भारतीय नागरिकांना सुरक्षितपणे परत आणले जात आहे. भारतीय दूतावासानेही आणीबाणीसाठी हेल्पलाईन क्रमांक जारी केले आहेत. हे अभियान दर्शवते की भारत आपल्या शेजारील देशाच्या स्थैर्याला आणि आपल्या नागरिकांच्या सुरक्षेला किती महत्त्व देतो.